Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. हा आहे तुमचा practice set 8.2. दिसतोय एवढा मोठा टेबल तुमच्यासमोर दिलेला आहे आणि तुम्हाला एक व्हॅल्यू दिली, कॉस थिटा दिलेली आहे 35/37. त्याच्यावरून तुम्हाला साइन थिटा आणि टॅन थिटाची व्हॅल्यू फाइंड करायची. साइन थिटाची व्हॅल्यू दिलेली आहे 11/61, त्याच्यावरून तुम्हाला कॉस आणि टॅन फाइंड करायचा आहे. टॅन थिटा 1 दिली, त्याच्यावरून साइन आणि कॉस टाका काढायची. साइन थिटा 1/2 दिली आहे, त्याच्यावरून कॉस आणि टॅन फाइंड करायचं आहे. हा टेबल पूर्णपणे आपल्याला सोडवायचा आहे. तर चला फटाफट सॉल्व्ह करूया हा तुमचा टेबल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला कसली व्हॅल्यू दिलेली आहे, आपण पहिला जो टेबल आहे त्याच्यामध्ये कॉस थिटाची व्हॅल्यू तुम्हाला दिलेली आहे. कॉस थिटाची व्हॅल्यू किती दिलेली आहे, 35/37. आता हे जे एक्झाम्पल आहे मी तुम्हाला दोन प्रकारे सॉल्व्ह करून दाखवणार आहे. तुम्हाला ज्या प्रकारे सोपं वाटेल त्या प्रकारे तुम्ही ते एक्झाम्पल हे इथे सॉल्व्ह करायचं आहे. ठीक आहे, कॉस थिटा 35/7 दिलेला आहे ही व्हॅल्यू, आणि त्याच्यावरून तुम्हाला काय फाइंड करायचं आहे, तुम्हाला साइन थिटा पण फाइंड करायचं आहे आणि तुम्हाला टॅन थिटा पण इथे काय करायचं आहे, फाइंड करायचं आहे. मग आता कॉस थिटा बघा, कॉस थिटा तुम्हाला दिले, समजा आपण हा ट्रायंगल घेतला ABC, ठीक आहे, कॉस थिटा तुम्हाला दिलेला आहे. मग आता 37 काय तुमचा हायपोटेनस असणार आहे, 35 ही एक साईड आता कॉसचा अर्थ काय होतो, ॲडजसंट साईड अपॉन हायपोटेनस. हां, ॲडजसंट साईड. मग आता हा तुमचा कॉस थिटा आहे, ही झाली त्याची adjacent side upon hypotenuse, adjacent side upon hypotenuse आलं की नाही, म्हणून इथे कॉस थिटा दिलेला आहे. याच्यावरून तुम्हाला काय करायचं आहे, <clears throat> आता ही जी व्हॅल्यू आहे ही व्हॅल्यू शोधायची आणि त्याच्यावरून तुम्हाला साईन आणि टॅन लिहायचं आहे. इझिली करू शकतात ना, पायथागोरसच्या थेरमने आपण हे एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकता. By using theorem of Pythagoras. पायथागोरसने सांगितलेलं आहे, काय सांगितलं आहे तुम्हाला माहिती नाही, हा hypotenuse square is equal to base square plus height square, हे पायथागोरसचं थेरम आहे. मग हायपोटनस स्क्वेअर म्हणजे 37चा स्क्वेअर करणार, बेस स्क्वेअर म्हणजे 35चा स्क्वेअर करणार, प्लस हाईट स्क्वेअर म्हणजे एक्सचा स्क्वेअर करणार. लिहिलं तरी चालेल थेरम, नाही लिहिलं तरी चालणार आहे. मग 37चा स्क्वेअर, 37चा स्क्वेअर तुम्हाला इथे करायचा आहे. आता तुम्ही जर यूट्यूबवरती DS डिजिटलच्या झोपडी आणि खिडकी पद्धत पाहिली असेल तर तुम्ही 37चा स्क्वेअर इझिली फाइंड करू शकता. 37चा स्क्वेअर बघा ह्या पद्धतीने, ही आहे आपली झोपडी पद्धत. हां, ह्या दोघांचा आपण काय करणार, स्क्वेअर करणार, ह्या तिघांचा. 3 7 जा 21, 21 2 जा 42, 42 आलं. ठीक आहे, याचा स्क्वेअर इथे 37चा काढायचा ना, 7 7 जा 49, 3 3 जा 9, 9च्या ऐवजी 0 9 लिहायचं. या तिघांचा गुणाकार किती आला, 42. ठीक आहे, इथे क्रॉस केले, इथे क्रॉस केले, 9 6 1369. किती आला? 37चा स्क्वेअर किती आला तुमचा? 1369. 35चा स्क्वेअर, 35चा स्क्वेअर तर किती सोपा आहे, तुम्हाला शिकवलं ना दुसरी ट्रिक. ही 3 घ्यायची, त्याच्या पुढची संख्या कोणती? 4. 3 4 जा 12 आणि त्याच्या पुढे 5चा स्क्वेअर 25, 1225, 1225. याचा किती आला? 1225 plus x square. Trick समजली? ट्रिक बघितली नसेल तर DS डिजिटलची झोपडी पद्धत बघा आणि ह्या ट्रिक्स पण मी शॉर्टकट सांगितलेल्या आहे. आता तर सिम्पल आहे. 1369 हा इकडे प्लस होता, इकडे जाताना काय झाला? मायनस झाला, is equal to x square. आता काय करायचं? याच्यातून हे मायनस करायचं आहे. 1369 मायनस 1225, 4 आले इथे, 4 आले इथे, 1, 144. किती आले? 144 is equal to x square. आता स्क्वेअर रूट घ्यावं लागणार आहे. Taking square root of both side, taking square root of both side, दोघांचं स्क्वेअर रूट. 144 कशाचा आहे? 12चा. 12 is equal to x. एक्सची value किती आली? 12. आता ही जर आहे सगळ्या व्हॅल्यू आल्या तर बाकीच्या आपण इझिली काढू शकतो ना. आता काय सांगितलं त्यांनी? साईन थिटा काय आहे? साईन थिटा फॉर्म्युला लक्षात आहे ना तुमच्या? ट्रिक पण सांगितलेली आहे. That is OS upon H, म्हणजे अपोजिट साईड अपॉन हायपोटनस. मग अपोजिट साईड, साईन थिटा घ्यायचं आहे तुम्हाला. अपोजिट साईड काय आहे तुमची? 12 आणि हायपोटनस काय आहे? 37. मग साईन थिटाची व्हॅल्यू तुमची अशा पद्धतीने इथे आलेली आहे किती? 12 अपॉन 37. त्यानंतर तुम्हाला विचारलं आहे कॉस टॅन थिटा. टॅन थिटाचा फॉर्म्युला सांगितलं ना तुम्हाला, OS upon AS म्हणजे opposite side upon adjacent side. मग टॅन थिटा घेतलं, अपोजिट साईड काय आहे तुमची? Tan theta opposite side, opposite side, याच्या अपोजिट साईड काय आहे ही 12 आणि ॲडजसंट साईड 35. सो 12 अपॉन 35 ही आलेली आहे याची व्हॅल्यू. ही झाली तुमची फर्स्ट मेथड. या सिम्पल मेथडने पायथागोरसचं थेरम वापरून तुम्ही ही जी व्हॅल्यू आहे दोघांच्या त्या टेबलमध्ये साईन थिटाची व्हॅल्यू तुम्हाला विचारले, बॉक्स रिकामा दिले, तिथे लिहिणार तुम्ही 12 अपॉन 37 आणि टॅनची व्हॅल्यू काय लिहिणार? 12 अपॉन 35. आता याला अजून एक मेथड आहे, ती मेथड तुम्हाला छानपैकी मी इथे समजावून सांगतात by the formula method. Okay, आता स्टुडंट हेच एक्झाम्पल आपण फॉर्म्युला मेथडने पण बघणार आहोत. समजा तुम्हाला कॉस थिटाची व्हॅल्यू काय दिलेली आहे? काय दिलेली आहे? 35 अपॉन 37 दिलेली आहे. ठीक आहे. मग आपण एक फॉर्म्युला शिकलो आहोत कुठला? Sine square theta plus cos square theta is equal to 1. आठवतंय तुम्हाला? हे पाच फॉर्म्युले मी तुम्हाला इथे सांगितले होते. Sine square theta plus cos square theta is equal to 1 हा फॉर्म्युला. आता याच्यामध्ये ऑलरेडी आपल्याला कॉसची व्हॅल्यू माहिती आहे, साइन स्क्वेअर थिटाची व्हॅल्यू माहिती आहे का नाही? ती तशीच तशी लिहूया. कॉस स्क्वेअर थिटा म्हणजे 35 अपॉन 37चा तुम्हाला इथे स्क्वेअर करावा लागणार आहे, is equal to 1. मग आता साइन स्क्वेअर थिटाची व्हॅल्यू कशी फाइंड करणार तुम्ही?
कशी फाइंड करणार? याचा आणि याचा स्क्वेअर फाइंड करून घेऊया. 35चा स्क्वेअर तुम्हाला ट्रिक सांगितली ना, 35चा स्क्वेअर कसा फाइंड करणार तुम्ही? हा 3 घ्या, त्याच्या पुढची संख्या ज्याच्या शेवटी 5 असेल त्याच्यासाठी ही ट्रिक आहे. ही ट्रिक ऑलरेडी डिटेलमध्ये मी DS digital स्कूलवरती टाकलेली आहे, बघा maths fast calculation trick for DS digital school. Okay, मग 3 घ्या, त्याची पुढची संख्या 4 घ्या, 3 चौक 12 आणि 5चा वर्ग 25, म्हणजे 35चा स्क्वेअर तुम्हाला लगेचच मिळाला आहे 1225. त्यानंतर 37 स्क्वेअर. मग आता ही वेगळी संख्या आहे, याच्या शेवटी काय आहे? साय. आता 37चा स्क्वेअर काढायचा आहे, पण 37च्या शेवटी काय आहे? 7, म्हणजे आपल्याला इथे झोपडी पद्धत वापरावी लागेल. झोपडी पद्धत शिकलेत ना, बघितली नसेल तर जरा जाऊन बघा. हे तिघांचंही मल्टिप्लाय करा, किती झाले? 3 7 जा 21, 2 जा 42, याचा स्क्वेअर 7 7 जा 49, 3चा स्क्वेअर 3 3 जा 9, 9च्या ऐवजी 0 9 लिहा. नंतर ह्या दोघांचं किती आलं? 42, इथे लिहा, इथे क्रॉस क्रॉस 9 6 आणि 13, 1369. चेक करा बरोबर आलं की नाही आन्सर, जरा कॅल्क्युलेटर करून बघा किंवा मोबाईलवरती करून बघा. 37चा स्क्वेअर आहे 1369 is equal to 1. आता पुढे काय करणार? Sine square theta is equal to 1 minus, हा इकडे प्लस आहे, इकडे जाताना काय होईल तुमचा, इथे मायनस होणार आहे, इथे काय होणार तुमचा मायनस होणार आहे. मग हा इकडे प्लस आहे, इकडे जाताना मायनस करूया, 1225 अपॉन 1369. आता 1 मायनस करायचं म्हणजे आपण क्रॉस मल्टिप्लाय करायचं, इथे आपण 1 घेणार, हां, 1 1 जा 1369 मायनस 1225 अपॉन 1369. ठीक आहे. मग साइन स्क्वेअर थिटा बघा आपल्याला काय फाइंड करायचं आहे, sine square theta. 1369 1225 minus केले किती आले मगाशी 144 आले होते ना, मी डायरेक्टली इथे 1369. आता याचा स्क्वेअर रूट काढायचं म्हणजे taking square root of both side, taking square root of both side. Okay, मग साइन स्क्वेअर थिटा काय येईल? साइन थिटा येईल. 144 12चा आहे, 1369 कशाचा आहे? 1369 बघा 1369 37चा आहे, म्हणजे साइन थिटा तुम्हाला मिळाला. मग साइन थिटा जर मिळाला तर तुम्ही टॅन थिटा पण काढू शकतात. टॅन थिटा कसं काढणार? Tan theta is equal to adjacent side upon hypotenuse, बरोबर आहे ना. मग तुम्ही परत इथे tan theta is equal to sine हा एक फॉर्म्युला वापरू शकता, sine theta upon cos theta. हा फॉर्म्युला माहिती ना, कारण आपण ही फॉर्म्युला मेथडने काढतोय, म्हणून tan theta is equal to sine theta upon cos theta. So sine theta काय आलेलं आहे तुमचं? साइन थिटा काय आलेलं आहे? साइन थिटा आलेलं आहे तुमचं 12 अपॉन 37, ते लिहून घेतलं. कॉस थिटा काय आलेलं आहे? कॉस थिटा ऑलरेडी दिले बघा, काय 35 अपॉन 37. आता आपण हे काय करूया, रेसिप्रोकल घेऊया, 12 अपॉन 37. वर डिवाइड कॅन्सल केलं, मल्टिप्लायचं चिन्ह हे वरती नेलं, वरती झाल्यानंतर रिव्हर्स होईल ते 37 अपॉन 35. 37 37 कॅन्सल झाले, 12 अपॉन 35.
काय आलं तुमचं? टॅन थिटा आलं 12 अपॉन 35. दोन्ही मेथडनी उत्तरं सारखेच आले. मग तुम्हाला जी मेथड सोपी वाटेल त्या मेथडने सोडवा. जर पण सगळ्यात महत्त्वाचं दोन्ही मेथड माहिती असणं गरजेचं आहे. फॉर्म्युला मेथडमध्ये आपण दोन फॉर्म्युले वापरले, sine square theta plus cos square theta is equal to 1, हा पहिला फॉर्म्युला आपण यूज केला आणि दुसरा tan theta is equal to sine theta upon cos theta हा दुसरा फॉर्म्युला इथे यूज केलेला आहे. सो अशा पद्धतीने पहिलं जे एक्झाम्पल आहे बॉक्समधलं ते मी दोन्ही मेथडनी सॉल्व्ह करून दाखवलेलं आहे. Let's see the next example. So student, हा टेबल तुमच्यासमोर दिसत आहे. या टेबलमधला पहिला जो आहे 35 अपॉन 37 वरून आपण साइन थिटा आणि कॉस थिटा टॅन थिटाची व्हॅल्यू फाइंड केली. आता पुढे आपल्याला 11 अपॉन 61 वरून कॉस थिटा आणि टॅन थिटाची व्हॅल्यू फाइंड करायची. ठीक आहे, चला आपल्याला काय दिलेलं आहे सगळ्यात महत्त्वाचं, साइन थिटाची व्हॅल्यू दिलेली आहे. आता पायथागोरसचं थेरम सुद्धा वापरून तुम्ही करू शकता. पायथागोरसचं थेरमने कसं सोडवायचं मी अगोदर एका व्हिडिओमध्ये तुम्हाला समजावून सांगितलं आहे, त्याच पद्धतीने तुम्ही वापरा, त्या पद्धतीने पण तुमचं उत्तर बरोबर येणार आहे. किंवा आपल्या फॉर्म्युला मेथडने, फॉर्म्युला तुम्हाला डिफिकल्ट जातो म्हणून मी फॉर्म्युला मेथडने समजावून सांगते, बाकी तुम्ही पायथागोरसच्या थेरमने केलं तरी चालणार आहे. सो साइन थिटाची व्हॅल्यू आहे 11 अपॉन 61. ठीक आहे, आपल्याकडे एक फॉर्म्युला होता, कुठला formula? Sine square theta plus cos square theta is equal to 1. आठवला हा फॉर्म्युला? हा फॉर्म्युला आपल्याला इथे यूज करायचा आहे या एक्झाम्पलसाठी. मग आता व्हॅल्यू कशाची दिलेली आहे? 11 अपॉन 61. मग 11 अपॉन 61चा square plus cos square theta माहिती आहे का नाही? तो तसाच तसा लिहा, is equal to 1. 11चं स्क्वेअर माहिती आहे तुम्हाला? 11चा स्क्वेअर किती आहे? 11चा स्क्वेअर आहे 121 आणि 61चा स्क्वेअर, 61चा स्क्वेअर आपल्या झोपडी आणि खिडकी पद्धतीने काढा. चला पटापट. 61 हां, यांचा स्क्वेअर, यांचं सगळ्यांचं मल्टिप्लाय, 6 1 जा 6, 6 2 जा 12. ओके, 1चा स्क्वेअर 1, 6चा स्क्वेअर 36. ओके, हे 2 इथं लिहिला, हा 1 इथं लिहिला, इथे क्रॉस क्रॉस, 1 2 7 3 7 2 1. किती आला बघा, बरोबर आहे की नाही? 3721. 61चा square 3721 plus cos square theta is equal to 1. आता काय करणार तुम्ही? कॉस स्क्वेअर थिटाची व्हॅल्यू फाइंड करायची ना तुम्हाला. हा इकडे प्लस आहे, इकडे जाताना काय करणार तुम्ही? मायनस 121 अपॉन 3721. आता हे सॉल्व्ह कसं करणार? ह्याचा क्रॉस मल्टिप्लाय करतो ना आपण, याच्या खाली काहीच नाही म्हणजे आपण छेद 1 घेतो. 3721 जा 3721. ओके, सो इथे आपण फाइंड करतोय कॉस स्क्वेअर थिटाची व्हॅल्यू. ठीक आहे, 3721 मायनस 121 अपॉन 3721. करा बरं, 3721मधून 121 मायनस 0 0, इथे 6 आणि इथे 3, 3600, 3600 म्हणजे 60चा वर्ग, बरोबर का? Therefore cos square theta is equal to 3600 upon 3721. ठीक आहे, आता आपल्याला स्क्वेअर रूट घ्यावं लागणार आहे. So taking square root, taking square रूट. दोघां बाजूचं स्क्वेअर रूट घेऊया. सो कॉस थिटाची व्हॅल्यू आलेली आहे 3600 कशाचा स्क्वेअर आहे? 60चा. आणि 3721, 3721 कशाचा आहे तुमचा? 61चा. कॉस थिटा मिळाली तुम्हाला, कॉस थिटा मिळालेला आहे 60 अपॉन 61. त्याच्यावरून काय फाइंड करायला लावलं? Tan theta. आता हे मी रफ करून टाकते, तुम्ही हे पहिलं तुम्हाला समजलं असेल. आता आपण टॅन थिटा काढूया. टॅन थिटा काढणं सोपं आहे ना. टॅन थिटासाठी फॉर्म्युला कोणता यूज करणार? तोच आपला नेहमीचा tan theta is equal to sine theta upon cos theta. ठीक आहे, मग सांगा तुम्ही मला साइन थिटा काय आलेला आहे आपलं? साइन थिटा आहे 11 अपॉन 61. त्याला अपॉन काय करणार तुम्ही? Cos theta. Cos थिटाची व्हॅल्यू आली ना आपली 60 अपॉन 61. मग आता हे कसं सोडवणार? हे काही अवघड आहे का? तुम्हाला सांगितलं. हे काय करायचं, हे डिवाइडचं चिन्ह गायब करायचं आणि वरती याचा रेसिप्रोकल घ्यायचं, म्हणजे उलटं करायचं फक्त. सो 11 upon 61 as it is, हा डिवाइडचं चिन्ह गायब, त्याच्याऐवजी मल्टिप्लाय. हा 60 अपॉन 61 याचा रेसिप्रोकल म्हणजे उलटा घेणार, 61 upon 60, 61 61 cancel, 11 upon 60 आलं की नाही तुमचं? हे काय आलं तुमचं? Tan theta. हे काय आलं तुमचं? Cos theta मिळालं. सो अशा पद्धतीने आपण ह्या टेबलमधलं सेकंड एक्झाम्पल सॉल्व्ह केलेलं आहे बाय the formula method. हेच तुम्ही पायथागोरस थेरम सुद्धा यूज करून काढू शकतात. कसं सॉल्व्ह करणार जरा तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये सॉल्व्ह करून बघा. ठीक आहे, चला बघूया आपला नेक्स्ट एक्झाम. आता पुढचं जो खूपच इंटरेस्टिंग आहे, फक्त तुम्हाला टॅन थिटाची व्हॅल्यू 1 दिलेली आहे. काय दिलेली आहे? Tan theta is equal to 1. पण काय टेन्शन घ्यायचं नाही, आपल्याला फॉर्म्युला दोन्ही माहिती, sine square theta plus cos square theta is equal to 1. हा एक फॉर्म्युला यूज करायचा. दुसरा फॉर्म्युला कोणता यूज करायचा? Tan theta is equal to sine theta upon cos theta. बस दोनच फॉर्म्युला यूज करतो आपण मगासपासून दोन्ही एक्झाम्पलमध्ये. ठीक आहे, मग पहिला फॉर्म्युला काय आहे आपला? Sine square theta plus cos square theta is equal to 1. छान मस्त रिदमिक, आनंदाने लक्षात ठेवायचा हा फॉर्म्युला. आणि कसा आलेला तुम्हाला ऑलरेडी सांगितलेला आहे मी. मग टॅन थिटाची व्हॅल्यू 1 दिलेली आहे. टॅन थिटाची व्हॅल्यू काय दिलेली आहे? 1. मग त्या टॅन थिटा कसं तयार होतो रे तुमचा? मग आता हा फॉर्म्युला तर आपल्याला यूज करायचा पण नंतर, पण टॅन थिटा कसं तयार होतो तुम्हाला माहिती आहे. Tan theta is equal to sine theta upon cos theta. मग टॅन थिटाची व्हॅल्यू इथे 1 दिलेली, आपण तिथे याच्यामध्ये टाकूया 1 sine theta upon cos theta. ठीक आहे, तिरकाच गुणाकार करूया, इथे 1 घेऊया. Cos theta into 1, 1 into cos theta आणि 1 इंटू साइन थिटा. आता 1ने मल्टिप्लाय केल्यानंतर आन्सर तेच येणार आहे, म्हणजे इथे cos theta is equal to sine theta, दोघांच्या व्हॅल्यू काय आहे? सेम सेम आलेल्या आहे. ह्या काय आलेल्या आहे? Same same. मग तुम्ही ह्या फॉर्म्युल्यामध्ये साइन स्क्वेअर थिटा आणि sine square theta same value घेऊ शकतात, कारण कॉस थिटा आणि साइन थिटा सेम आलेले नाही याच्यामध्ये. मग याला पाहिजे तर इक्वेशन नंबर 1 द्या. By equation number 1 इक्वेशन नंबर 1 नुसार आपण म्हणू शकतो इथे साइन स्क्वेअर थिटा आहे, साइन स्क्वेअर थिटा प्लस, परत पाहिजे तर मी लिहून घेते तुमच्यासाठी. ओके, मग इथे मी काय करू, एक तर कॉस घ्या एक तर साइन घ्या, मी साइन घेते. चला, sine square theta, sine square theta आणि याला रिप्लेस करते कशाने, साईनच्या ऐवजी परत मी साईनच टाकते. Sine square theta is equal to 1. मग आता एक साइन स्क्वेअर हा दुसरा साइन स्क्वेअर थिटा, किती झाले तुमचे 2 sine square theta is equal to 1. मग आता साइन स्क्वेअर थिटा किती झाले रे तुमचे, हा 2 इकडे मल्टिप्लायला आहे, इकडे जाताना तुमचा डिवाइडला जाणार आहे 1/2. मग आता याचं स्क्वेअर रूट घ्यावं लागणार आहे, taking square root of both side, taking square root of both side, हे लिहायला विसरू नका. किती येईल मग तुमचं साइन थिटा, 1चं स्क्वेअर रूट 1 आणि 2चं रूट 2. साइन थिटाची व्हॅल्यू मिळाली 1/√2. काय मिळाली, 1/√2 मिळालेली आहे. याच्यावरून तुम्ही काय काढणार आता, टॅन थिटा, सॉरी साइन थिटा मिळाली, आता आपल्याला कॉस थिटा काढायची आहे. ठीक आहे, कॉस थिटा काढूया. कॉस थिटा, आता कॉस थिटाचा फॉर्म्युला माहिती आहे, ॲडजसंट साईड अपॉन हायपोटेनस, पण इथे साइन थिटा आणि कॉस थिटा सेमच आलेलं ना, म्हणजे साइन थिटाची व्हॅल्यू जर तुमची 1/√2 आली, कॉस थिटाची पण किती येणार आहे, 1/√2 येणार आहे. मग इथे तुम्ही लिहू शकता sine theta is equal to 1/√2 आणि कॉस थिटाची पण व्हॅल्यू किती आली आहे तुमची 1/√2. किती छान सोपं मस्त एक्झाम्पल होतं, फक्त आपण ह्या फॉर्म्युलाने आणि ह्या फॉर्म्युलाने इथे सॉल्व्ह केलं. आलं लक्षात? सो थर्ड एक्झाम्पल पण आपलं इथे छानपैकी झालेलं आहे. Let's see fourth example. हे आहे तुमचं नेक्स्ट एक्झाम्पल. याच्यामध्ये काय दिलेलं आहे, पण पहिलं दुसरं तिसरं दिलेलं आहे आणि या चौथ्या याच्यामध्ये तुम्हाला साइन थिटाची व्हॅल्यू दिलेली आहे. काय दिलेली आहे, साइन थिटाची व्हॅल्यू दिलेली आहे किती, 1/2, हाफ व्हॅल्यू दिलेली आहे. याच्यावरून तुम्हाला काय काढायचं आहे, कॉस थिटा काढायचा आहे. याच्यावरून तुम्हाला टॅन थिटा पण काढायचा आहे. सोपं आहे, आपण फॉर्म्युला मेथडने जातोय म्हणजे आपल्याला फॉर्म्युला कोणता यूज करायचा आहे, sine square theta plus cos. सगळीकडे तेच फॉर्म्युले बघा, पहिल्या एक्झाम्पल पासून ते चौथ्या एक्झाम्पल पर्यंत सगळीकडे मी हे दोनच फॉर्म्युले यूज करते. कोणते, sine square theta plus cos square theta is equal to 1 आणि दुसरा फॉर्म्युला कोणता, टॅन थिटा कसा तयार होतो, tan theta is equal to sine theta upon cos theta. बस हे दोनच फॉर्म्युले आपण पहिल्यापासून ते शेवटपर्यंत वापरतो आहोत. ठीक आहे, मग आता साइन स्क्वेअर थिटा दिलेला आहे म्हणजे 1/2चा आपल्याला इथे स्क्वेअर करावा लागणार आहे. कॉस स्क्वेअर थिटा आपल्याला माहिती नाहीये, तो तसाच तसा लिहा. ठीक आहे, मग 1/2चा स्क्वेअर काय येईल रे तुमचा, 1चा स्क्वेअर 1, 2चा square 4. Okay, cos square theta आपण ॲज it is लिहिलं आणि 1. त्यानंतर पुढचं सॉल्व्ह करायचं आहे. हा इकडे 1/4 प्लस आहे, इकडे जाताना काय करणार तुम्ही, फक्त minus. Therefore cos square theta is equal to 1 minus 1/4. आता हे बऱ्याच विद्यार्थ्यांना जमत नाही बरं का, सगळ्यांना अडचणी येतात. याचा अपॉन 1 घेऊन टाका म्हणजे अडचण येणार नाही. 4 1 जा 4 आणि मायनस हा 1 आणि 1/4 4.
कसं करणार? 4 1 जा 4, मायनस चिन्ह तसंच तसं, हे 1 1 जा, हा 1 ॲज it is करायचा आणि हा जो 4 आहे तो डिनॉमिनेटर ॲज it is ठेवायचा. हां, ठीक आहे. So cos square theta is equal to 4 minus 1 किती झालेले तुमचे? 3 अपॉन 4. आता याचा तुम्हाला काय करावं लागणार आहे? स्क्वेअर रूट घ्यावा लागणार आहे, म्हणजे आपल्याला व्हॅल्यू मिळेल. Taking square root of both side, taking square root of both side. मग याचं स्क्वेअर रूट निघून जाईल, इथे कॉस थिटा येईल, याचं काय येईल? रूट 3 आणि इथे रूट 4. काय होईल रे तुमचं? कॉस थिटा काय येईल? रूट 3चं काय निघणार नाही तर तसंच तसं येईल. 4चं काय येईल तुमचं? 2. म्हणजे कॉस थिटाची व्हॅल्यू तुम्हाला मिळाली आहे काय? रूट 3 अपॉन 2 मिळालेली आहे. मग आता कॉस थिटा मिळाली, याच्यावरून आपल्याला काय फाइंड करायचं? कॉस थिटा मिळाली, टॅन थिटा. टॅन थिटाचा फॉर्म्युला काय सांगितलं तुम्हाला? तोच आपला नेहमीचा sine theta upon cos theta. ठीक आहे. मग साइन थिटा काय आहे रे तुमचा? साइन थिटा कुठे गेला? 1 अपॉन 2. साइन थिटा लिहून घ्या, 1 upon 2 upon cos theta किती आला? कॉस थिटा कुठे? रूट 3 अपॉन 2 आलेला आहे. उपर करणे का, हां, हे काय करायचं? एक सुंदर ट्रिक आहे. काय करायची ट्रिक लक्षात ठेवायची. 1 अपॉन 2 ह्या जो डिवाइड त्याला गायब करायचं, डिवाइडच्या चिन्हाला गायब करून टाकायचं आणि याचा रेसिप्रोकल घ्यायचा. रेसिप्रोकल म्हणजे उलटं करायचं त्याला. 3 रूट 3 अपॉन 2चं काय होईल? 2 अपॉन रूट 3 होणार आहे. 2 2 कॅन्सल आणि 1 अपॉन रूट 3. सो अशा पद्धतीने टॅन थिटा काय आलेला आहे तुमचा? टॅन थिटा आलेला आहे 1 अपॉन रूट 3. सो अशा पद्धतीने एकूण 9 एक्झाम्पल्स आहे, याच्यातले 4 एक्झाम्पल मी घेतलेले आहे. आता पाचवं शेवटचं घेते आणि बाकीचे एक्झाम्पल आपण बघणार आहोत आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि स्टुडंट, आता आपण घेणार आहोत आपलं लास्ट एक्झाम्पल. हां, काय दिलेलं आहे ते आपल्याला लास्ट एक्झाममध्ये? कॉस थिटाची व्हॅल्यू दिलेली आहे. 5 नंबरच्या एक्झाम्पलमध्ये तुम्हाला कॉस थिटाची व्हॅल्यू काय दिलेली आहे तुमची? 1 अपॉन रूट 3. 1 अपॉन रूट 3 दिलेली आहे. त्याच्यावरून काय फाइंड करायचं? साइन आणि टॅन. फाइंड काय करायचं आहे? Sine theta is equal to what आणि tan theta is equal to what, हे आपल्याला फाइंड करायचं आहे. हे तुम्हाला गिवन आहे, हे तुम्हाला काय करायचं आहे? फाइंड करायचं आहे. आता आपण करणार आहोत सोल्युशनला स्टार्ट. सोल्युशनला स्टार्ट करायचं म्हणजे काय? आपले दोनच फॉर्म्युले यूज करायचे. कोणता? पहिला फॉर्म्युला सगळ्यांना माहिती आहे, sine square theta plus cos square theta is equal to 1. खूप इंटरेस्टिंग आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांना खूप अवघड वाटतं. बघा किती छान दोनच फॉर्म्युले यूज करायचे आणि आतापर्यंत पाठही झाले असतील तुमचे हे फॉर्म्युले. आता याचं किंमत टाकूया. <clears throat> Sine square theta cos square theta म्हणजे काय करायचं? ही व्हॅल्यू आहे, आपण याचा स्क्वेअर करणार आहोत. ठीक आहे, is equal to 1. हे पुढचं बघा किती सोपं आहे. बऱ्याच मुलांना वाटेल की अरे किती अवघड आहे. नाही, 1चा स्क्वेअर काय आहे तुमचा? 1च येणार आहे. आणि रूट 3चा स्क्वेअर, ज्यावेळेस मॅथमॅटिकमध्ये आपण याचा स्क्वेअर करत असतो, लक्षात ठेवा ही सगळ्यात महत्त्वाची कन्सेप्ट आहे. मॅथमॅटिक्समध्ये आपण याचा स्क्वेअर करतो ना, त्यावेळेस हे चिन्ह आणि हे कॅन्सल होतं आणि तिथे काय राहतं तुमचं? 3 राहतं. काय राहतं तुमचं? 3 राहत असतं. इथे मग इथे 1 अपॉन 3 आलं आणि is equal to 1. मग आता पुढे काय रे? Sine square theta is equal to 1. हा प्लस 1 अपॉन 3 इकडे जाताना काय होईल तुमचा? मायनस 1 अपॉन 3 होणार आहे. आणि पुढचं आपण सॉल्व्ह करणार आहोत. पुढचं किती सिम्पल आहे बघा. पुढचं आपल्याला फक्त क्रॉस मल्टिप्लाय करायचं आहे.
इथे काहीच नाही म्हणजे 1 घ्या, 3 1 जा 3, हां, मायनस 1 अपॉन 3, हां, अपॉन 3 तसाच तसा. मग काय येईल तुमचं? 3 अपॉन 1 किती झालं? 3 मायनस 1 2, 2 अपॉन 3. आता याचं स्क्वेअर रूट घ्यावं लागणार आहे, तेव्हा आपल्याला हे साईन थिटाची व्हॅल्यू मिळेल. Taking square root of both side, taking square root of both side. मग आता याचं स्क्वेअर रूट निघून जाईल, साईन थिटा येईल, याचं रूट 2 येणार आणि याचं रूट 3 येणार आहे. म्हणजे साईन थिटाची व्हॅल्यू तुम्हाला मिळाली रूट 2 आणि रूट 3. ओके, किंवा आपण याला अशा पद्धतीने पण लिहू शकतो. कशा पद्धतीने? रूट डायरेक्ट 2 अपॉन 3 असं पण लिहू शकतो. ठीक आहे, दोन्ही पद्धतीने बरोबर आहे. आता आपल्याला काढायची आहे साईन थिटा मिळालेली आहे आपल्याला. आता आपल्याला काढायचं आहे टॅन थिटा. टॅन थिटासाठी फॉर्म्युला काय आहे रे तुमचा? तोच आपला sine theta upon cos theta. हा फॉर्म्युलाने आपण हे काढणार. मग साईन थिटाची व्हॅल्यू काय आली तुमची? Root 2 upon root 3 divided by cos थिटाची value काय आहे? 1 upon root 3, 1 upon root 3. आता तुम्हाला ट्रिक सांगितली ना, काय ट्रिक सांगितली? डिवाइडचं चिन्ह गायब करायचं, खालच्याला वरती रिव्हर्स करायचं. कसं? Root 2 upon root 3, ह्या डिवाइडच्या चिन्हाला गायब केलं, मल्टिप्लाय केलं, याचं रिव्हर्स केलं म्हणजे रेसिप्रोकल घेतलं, रूट 3 अपॉन 1 आलं. काय आलं? Root 3 upon 1. Root 3 root 3 cancel. Answer काय आलं? रूट 2 अपॉन 1. म्हणजेच काय आलं तुमचं आन्सर? टॅन थिटा आलेला आहे रूट 2. काय आला? Root 2. Sine theta काय आला? Root 2 upon root 3. So अशा पद्धतीने प्रॅक्टिस सेट 8.2 तुम्हाला छोटासा दिसतोय, पण त्याच्यामध्ये पहिल्याच प्रश्नामध्ये 9 सब क्वेश्चन आपल्याला सोडवायचे. त्याच्यातले मी 5 सब क्वेश्चन घेतलेले आहे. पुढचे आपण बघणार आहोत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. मुलांना व्हिडिओ कसा वाटला जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि तुम्हाला फायदा होत असेल तर तुमचं नाव कमेंटमध्ये लिहा, कुठल्या जिल्ह्यातून आहात, कुठल्या शाळेतून शिकतायत ते पण लिहायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला कंजूसपणा करतात रे. तुमच्यासाठी छान छान व्हिडिओ घेऊन येते ना, तर सगळ्यांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.